আরে ভাই নামটা জাগো স্যার তুমি মানে সেট অন দিন معناتা আইড টপ করে সেট আরে হাই এটা তোমাদের তুলে দিই দাও विरोध म्हणजे त्याच कारण स्पष्ट आहे की तुम्हाला लोकांच्या धार्मिक ह्याच्यामध्ये जाण्याची गरज काय भारताचं संविधान सांगत की धर्मनिरपेक्ष भारत आहे आर्टिकल नाईन्टीन तुम्हाला राईट टू रिलीजन आणि त्याच्यानंतर आता आपल्या देवस्थानाच्या जमिनी आहेत त्या आपल्या देवस्थानाच्या जमिनी आहेत आपल्या पण देवस्थानाच्या जमिनी हजारो एकर आहे आपल्या देवस्थानाची मालमत्ता इतकी आहे की भारताच्या बजेटच्या दुप्पट सोनं आपल्याकडे आहे भारतात जेवढं सरकारकडे सोनं आहे त्याच्यापेक्षा जास्त सोनं हे दक्षिणेतल्या काही मंदिरांमध्ये प्रश्न तो नाही आहे प्रश्न हा आहे की या जमिनी आला कुठनं तर त्यांची जी पूर्वीची राजघराणी होती किंवा त्यांचे जे श्रीमंत मुसलमान होते त्यांनी दानधर्म करून ही आपल्या स्वधर्मीयांच्या भल्यासाठी त्यांची शैक्षणिक संस्था उभारा हो तिथे त्यांचे धार्मिक स्थळ उभारा हो कॉलेजेस उभारा हो मदरसे उभारा हो शाळा या वेगवेगळ्या वे जे ज्यांच्या समाजाला उपयोगी ठरतील त्याच्यासाठी या जमिनी दिल्या आता त्या जमिनी दिल्यानंतर हेही मान्य मी करतो मी स्वतः अल्पसंख्याक खात्याचा मंत्री होतो जे कोणी केलं नाही ते मी केलं मी पहिला माणूस होतो ज्यांनी फाईलवर राहून टाकलं की एकदा का वक्फ करण्यात आली जमीन वक्फ म्हणजे माझ्या सोप्या भाषेत सांगायचं था म्हणजे समाजासाठी दान दिलेली जमीन आणि ज्याने दान दिली आहे त्याच्या नावावरती वक्फ होते आणि एकदा वक्फ झाली की ती विकता येत नाही आणि म्हणून मी माझ्याकडे ती फाईल आली की ही जमीन विकण्यासाठी परवानगी द्या वगैरे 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 मी त्याच्यावर लिहिलं कि एकदा की वफ करण्यात आली की परत ती जमीन हस्तांतरित करता येणार नाही वन्स अ वफ ऑलवेज अ वफ त्याच्यामुळे ह्या जमिनीमध्ये सरकारने हस्तक्षेप करून सरकारनी त्याच्यामध्ये काही माणसं टाकणं समितीमध्ये आपला माणूस टाकणे काय गरज काय हा कायदे असे करा की या जमिनीकडे कोणत्याही <coughs> तिरकस नजरेने बघता कामा नये या जमिनीनी त्या समाजाशिवाय दुसऱ्याला वापरताच येणार नाही त्या समाजालाही वापरायचे असतील तर फक्त शाळा कॉलेज हॉस्पिटल वगैरे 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 सामाजिक उपयोगासाठी वापरता येतील तरच या जमिनी देता येतील असं काहीतरी प्रावधान त्याच्यात पण सरकारनी हस्तक्षेप करून त्याच्यात कलेक्टर मध्ये पडू शकेल असं काय गरज काय आहे ते तुमच्या जमिनी नाहीच आहेत त्यांच्या वडिलोपार्जित जमिनी आहेत ते त्यांच्या बाबजाद्याची जायजाद येतील मग त्यांच्याकडे किती जमिनी आहेत त्यांनी हिंच्याकडे जमिनी आहेत याला का या, या, या मोजमापाला आपला काय अर्थच नाही आता ख्रिश्चन समाजाकडे दक्षिणात्य भागामध्ये हजारो एकर जमीन आहेत एवढंच काय तर मुंबईमधल्या काही महत्वाच्या हो जमिनी या ख्रिश्चन समाजाच्या जमिनी आहेत आता त्या त्यांच्या चर्चेसनी म्हणजे जेव्हापासून ते इथे भारतात होते तेव्हापासून घेऊन ठेवलेल्या जमिनी आहेत त्या आजही चर्चच्या हातात आहेत साधा प्रश्न आहे की तुम्हाला हस्तक्षेप करण्याची गरज काय सरकारला का हस्तक्षेप करायचा कायदा कडक करा कायद्यामध्ये सुधारणा आणून त्या जमिनी वापरतात साधी गोष्ट आहे की अंबानी साहेबांचं जे घर आहे अंबानी शेठचं जे घर आहे ते कुठल्या जमिनीवर हो आहे दुर्दैव आहे की मुस्लिम समाजातल्याच काही नेत्यांनी वफसा दुरुपयोग केला तो दुरुपयोग कसा बंद होईल त्याच्याकडे लक्ष द्या ना

कि मध्ये तुम्ही गेलात कि तुम्हाला हजारो मकबरे दिसतात हजारो नाही म्हणजे काही आता ते मकबरे आणि त्याच्या बाजूची जमीन ही वफची जमीन आहे मध्य दिल्लीत त्या जमिनींची किंमतच होऊ शकत नाही आता त्या जमिनी आल्या ना उघड्या बाजारामध्ये म्हणजे तुम्हाला नेमकं आहे काय आणि दिल्लीच जे मध्य दिल्लीतलं सौंदर्य आहे ते त्या जमिनींमुळे आहे दिल्ली एवढी मोकळी मोकळी का वाटते तर त्या जमिनींमुळे वाटते किंवा आपल्या मराठवाड्याच्या बाजूला ज्या जमिनी आहेत त्या जमिनी कोणाच्या आहेत त्या सगळ्या निजामाच्या जमिनी आहेत त्या आता तुम्हाला त्याच्यावरती नजर कशा लावली आहे मला आठवत की नागपाड्यामध्ये एक मोक्याच्या जागी जमीन होती आणि त्या जमिनीवरनं वाद चालू होता आणि वाद मोठ्या लोकांमध्ये चालू होता माझ्या आता फाईल आली होती मी बघितली काही लोक माझ्याकडे आली म्हटलं नाही वन्स अफ कॉफ ऑलवेज ठोकून टाकली ती जमीन विकताच आली नाही आणि विक ह्याच्यापुढे विकताही येणार ना नाही आता माहीत नाही हे सरकार आल्यानंतर काही करत केलं तर म्हणजे या हे नवीन बिल आल्यानंतर काय झालं तर मला माहीत नाही दान धर्मातून आलेली जमीन ह्याच्यावरती कोणाचाही अधिकार नाही त्या माणसांनी एका विशिष्ट हेतूने सामाजिक हेतूने आपल्या पैशातन घेतलेली जमीन जेव्हा तो समाज हितासाठी देतो तेव्हा त्याच्याकडे तिरका नजरेने सरकारनी पाहू नये असं साध आमचं म्हणणं आहे नाही बाळासाहेबांचे विचार काय आहेत आणि काय हे ठाकरे उद्धव ठाकरेंना जास्त माहिती त्याच्यावरती काही मला बोलायचं मंत्री कपात आणि जे की जर हा विधेयक आणला नसता तर संसदेवरही त्यांनी हक्क सांगितला असता. हे हा ह्याच्यावरती फक्त हसू शकतो आपण. त्याच्यावरती दुसरं म्हणजे ह्यांच्या बुद्धीचीच किव करावी वाटते. ह्यांच्या बुद्धीचीच कीव करावी वाटते. संसद आज नाही बांधलंय आणि तुम्ही नाही बांधलंय. हे संसद ब्रिटिश काळापासून तिथे आहे. तेव्हा उगाच जोक मारू नका म्हणजे तुमची बुद्धी किती तोकडी आहे. देशभर आणि जगभरामधनं त्या लोकसभेत न जाऊ देऊ नका सर्वोच्च न्यायालयाने आपली लाजच घालवली आहे पण ज्या पद्धतीने सरकार बढावा देत आहे त्या पद्धतीने त्यांचं काय चुकीचं नाही की तुम्ही धर्म लांब ठेवा राजकारणापासून हे जे सुप्रीम कोर्टाची टिप्पणी आहे आणि काल पण आज आज वा मला वाटतं त्यांनी उत्तर प्रदेश सरकारवर पण ताशेरे ओढले कायदा हातात घेऊन जमणार नाही मला सांगा बीड मध्ये ज्यांनी बॉम्ब्लास्ट केले त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई जिलेटीनच्या कांड्या हातात घेऊनचा व्हिडिओ काढतात आणि जणू नोंद म्हणजे कायद्याची आम्हाला भीतीच नाही पोलिसांना आम्ही घाबरतच नाही आम्हाला जे पाहिजे ते करायचंय आणि जेव्हा सरकार त्याचं प्रायोजकत्व घेत स्पॉन्सरशिप घेत तुमचे मंत्री उघडपणाने भाषण करत फिरतात लोकांची माथी भडकवतात आणि तुम्ही त्यांना काहीच बोलत नाही तेव्हा हे घडत तुम्ही सरकार संविधानातनं स्थापन झालेलं सरकार तेव्हा संविधानाच्या बाबी तुम्हाला मान्य कराव्या लागतील हा देश धर्मनिरपेक्ष आहे सेक्युलर आहे हे संविधानात आहे तुमच्या पहिल्या प्रियाम्बल मध्ये आहे ते तुम्हाला मान्य करावं लागेल ना साधं उदाहरण देतो खरे बोलायला नको पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जिथे मुस्लिम बहुल आहे तिथे दरवर्षी इफ्तारी होते ह्या वर्षी इफ्तारीचे कार्ड प्रिंट केले करतात पोलीस स्वतः होळी साजरी करतात पोलीस दिवाळी सणचा सण साजरा करतात की सर्व माणसांनी एकत्र यावं पोलिस आणि जनतेमध्ये संवाद असावा म्हणून हे सगळे सण साजरे करतात हे कुठल्या धर्माचे आहेत म्हणून नाही साजरे करत तर पोलीस आणि जनतेमध्ये संवाद असावा आणि संवादात कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित निर्माण व्हावी याच्यासाठी सगळं ऑर्गनाईज हे सगळं ऑर्गनाईज करत असतात तारीख कॅन्सलच करायला लागले म्हणजे म्हणजे हे सरकार काय एक्झॅक्ट या सरकारला करायचंय काय हे काही फार चांगलं नाही आहे जे काही त्याच्या निमित्तानं मध्यम मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो नाही दुसरं काही करायचंच नाहीये जेव्हा किरण रिज्जू सारखा माणूस हे सांगतो की हे उद्या संसदेवर हक्क सांगतील राहतो का आम्ही आम्ही काय वाचलेलं नाही काय ऐकलेलं नाही काही वाचत नाही असं वाटतं का तुम्हाला आमचं काही शिक्षण नाही असं वाटतं का तुम्हाला मी आम्ही अडाणी आहोत असं वाटतं का तुम्हाला जमिनीची मालकी कोणाची आहे अभि बांधताना तुम्ही कुठे होता तुमचा जन्म पण झाला नव्हता जेव्हा ही बिल्डिंग बांधली गेली तेव्हा असे जर बेजबाबदार वक्तव्य लोकसभेत होणार असतील आणि ते ऑन रेकॉर्ड असतील तर दुर्दैव आहे भारताच ज्या मुसलमानांच्या मतांवरती बिहारमध्ये नितीश कुमार आले आंध्र प्रदेश मध्ये चंद्रबाबू नायडू आले कोणी काय करावं कुठल्या पक्षांनी काय करावं हा पक्षाचा प्रश्न प्रश्न भारताच्या संविधानाचे जे काही आधार आहेत आणि खास करून मूलभूत अधिकार आहेत राईट टू रिलीजन हा आपण मानणार आहे की नाही ते तुमच्या जमिनी आहेत का तुमच्या बापजाद्यांनी दिलेल्या जमीन आहेत का या सरकारच्या जमिनी आहेत का या सरकारच्या जमिनी नाहीत मराठवाड्याच्या ज्या जमिनी आहेत त्या निजामच्या हैदराबादचा जो निजाम होता आणि जेव्हा निजाम भा, भारतामध्ये राज्य करत होता आणि तो गेल्यानंतर जेव्हा या जमिनी भारतात आल्या तेव्हा या सगळ्या वकफ करण्यात आल्या आणि वकफ का झाले ह्यालाही काही कारण आहेत हे बिल का आणलं ह्याला काही कारण आहेत का अशा हजारो एकर जमिनी भारतात होत्या आणि त्या भलताच्याच हातवत लागून आहे म्हणून केंद्र सरकारने बघ कायदा आणला जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर हा कायदा आला हा कट हा कटच आहे हा कट आहे तुम्हाला माझा पहिला प्रश्न आहे भारतातल्या देवळांमध्ये अब्जो अबजो अब्जो रुपयांचं सोनं आहे ते सरकारी करणार का दलितांना शाळा बांधून द्या त्या सोन्यातनं इथला जेवढा अशिक्षित वर्ग आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटल शाळा घ्या ते सोनं घ्या ना ताब्यात हा हिंमत तर करून दाखव त्यांच्यात जमिनी कशाला ताब्यात घेता एकेका <laughs> देवळामध्ये मोजता येणार नाही एवढं सोनं आहे अजून तर मोजलं नाही अजून काही देवळांचे दरवाजे पण उघडलेले नाहीत एक दरवाजा उघडला दक्षिणात्य मंदिरातला त्याच्यानंतर तो दुसऱ्या दिवशी लगेच बंद केला एवढी बोंबम झाली तिथल्या संपत्तीची म्हणजे माझं आजही मत आहे की भारताच्या गंगाजळीमध्ये जेवढं सोनं आहे त्याच्या चौपट सोनं हे भारताच्या मंदिरांमध्ये त्याच्यावर अधिकार कोणाचा आहे कुठला कुठला कोणाचा अधिकार आहे तर सांगा त्याच्यावर अधिकार कोणाचा आहे कोणी बोलत नाही म्हणून काय लोकांना माहीत नाही काय भार नाही दुसऱ्याकडे बोट टाकवणं सोपं हे तीन बोट बघा तुमच्याकडच्या हिशोब पुणे महत्वाच्या प्रश्नांवर बोलतो अजित पवार सध्या बीड दौऱ्यावर आहेत आणि बीड दौऱ्यावर असताना त्यांना नितीनच्या पाया पडून जातात, आई वडिलांच्या पाया पडून जातात, पाया पडून जातात. नेते काही कामाचे नसतात. मी माझ्या खुर्च्याच्या खुर्च्यांना आई बापाच्या खुर्च्यांना म्हणतो आहे आमचं चांगलं चाललंय आता मध्ये तर मला माहित नाही पण महाराष्ट्राचं काही चांगलं चालू नाही बाकी कोणाचं काय चांगलं चालू आहे मला माहित नाही कोणाच्या कृपेने चालू आहे ते पण मला माहित नाही तो अजित पवारांच्या सूचक विधान राजकीय वर्तुळात पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण करतात ते म्हणतात की सुलत्याच्या कृपेने बरंच आलो आहे म्हणून लोक असा एक संभ्रम निर्माण होतो की दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एक आहेत का असा सत सातत्याने संभ्रम अजिबात तुम्ही संभ्रम निर्माण करू नका दोन्ही राष्ट्रवादी विचारांनी वेगळे आहेत कामानी वेगळे आहेत आणि आम्ही वेगळेच आहोत आम्हाला आमचा आमचे आमचा आदर्श आमचा विचार हा शरद पवारांकडून येतो आणि आम्ही गांधींचे कार्यकर्ते आहोत आम्ही नेहरूंच्या विचारांचे कार्यकर्ते आहोत आम्हाला तिथेच राहतो आम्हाला कुठल्याही जातीवादी शक्तींबरोबर जायचं नाही आम्ही जाणार नाहीये त्यामुळे आमचा काही प्रश्न येतच नाही त्यामुळे हा प्रश्न उद्भवतच नाही प्रश्नच उद्भवत नाही आणि शरद पवार बाकी कधी कोणाबद्दल बोलतात असं आपण तरी मी तरी ऐकलेलं नाही आपण ऐकलं असेल तर मला माहिती सरकारमध्ये माहितीच्या सरकारमध्ये सुरू काय असा प्रश्न निर्माण होतो उपमुख्यमंत्र्यांची फाईल दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांकडे स्क्रुटिनीसाठी जाणार त्याच्यानंतर ती फाईल मुख्यमंत्र्यांकडे स्क्रुटिनीसाठी जाणार म्हणजे ह्या सरकारमध्ये इंटरनल वॉर्स सध्या सुरू आहेत का असा प्रश्नचिन्ह निर्माण होतो कोएलिशनचं हे राजकारण करत असताना ह्या सगळ्या अडचणी येत राहतात त्याच्यावर मात करणं मुख्यमंत्री म्हणजे त्या नेतृत्वाचं काम असतं आपल्याला काय त्यांच्यात चालू आहे याच्यामध्ये काय फार लक्ष करण्याची गरज नाही मात्र महाराष्ट्राचं काय भलं चालू नाही महाराष्ट्रात सगळंच काय अलबेल आहे असं काही नाही आहे आणि त्याच्यामुळे ह्याच्यावरती काय फार जास्त भाष्य करावं असं वाटत नाही महाराष्ट्रात जे काही चालू आहे कर्जबाज कर्ज म्हणजे शेतकरी कर्जावरनं जे काही आणि ज्या पद्धतीने सांगण्यात आलं की वर आले किंवा बहिणींना जे काही एकवीसशेवरनं पंधराशेवर आणलं पंधराशेमधनं पण कटिंग करायला सुरुवात केली त्यामुळे आणि मुख्य सचिवांचं पत्र जातं की तुमच्या या योजनांमुळे महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या द्यायला चाललं आहे हे सगळं काही

मला माहित नाही कोणी त्यांना स्थगिती दिली आणि कोणाची कामं होती पण मग पाठवता कशाला पालकमंत्री पालकमंत्र्याच्या कामालाच जर तुम्ही स्थगिती देणार असाल तर ठेवू नका ना, ना? मला नाही वाटत की प्रताप सरनाईक हे धाराशिव मध्ये जाऊन स्वतःचा इंटरेस्ट जपत असतील ठीक आहे आता दिली असेल तर मला काय माहीत नाही पण असं हे काही जे काही हे टपल्या मारण्याचं काम चालू आहे आम्हाला मा। ह्याच्यामध्ये

त्याच्यामुळे हे हे असतंच हे काय म्हणजे मला त्यांच्या दृष्टीने तरी ते काय नवीन करतात असं नाही आणि कसं आहे की ते औरंगजेबावर बोलले कोणाची हिंमत नाही झाली त्यांना बोलायचं की औरंगजेब तुमचा बाप लागतो का आम्ही बोललो की आम्हालाच लगेच विचारलं औरंगजेब तुझा बाप लागतो का त्याच्या काही गोष्टी ठाकरेंच्या कानात नाही ऐकायला बरं वाटतात नाही ऐकलं तरी ऐकावं लागतं काय करायचं दादा ते एका विषयावर दुसऱ्या एका विषयावर पटकन मिळू नका ह्या संपला असेल तसा त्यांना त्याच्यातला असं आहे असं मर्म असं आहे की हे सगळे विषय मी आधीच मांडून चुकलो म्हणून मी म्हटलं की महाराष्ट्राला काही गोष्टी ठाकरेंच्या तोंडात ना ऐकलेल्या बरं वाटतात मी आधीच सांगितलं की अफजल खान सहा फूट पाच सहा त्याला मिनिटात झोपवला ना माझ्या राजाने भास कृष्णा भास्कर कुलकर्ण्याने तलवार चालवली दुसऱ्या मिनिटाला त्याचाही सफाया झाला ना म्हणजे गद्दारी आमच्यातनं झाली होती तरी पण आम्ही झोपवला ना त्या अफजल खानाला आणि आणून खाली त्याचं थडग उभारलं ते थडगं माझ्या महाराजाची कहाणी सांगते मी जेव्हा ते थडकं बघतो तेव्हा मला आठवतं अरे माझ्या राजाने याला इथे झोपवलं आहे तसं औरंगजेबाचं आहे लाखाचा सैन्य घेऊन आला होता वणवण फिरला पण माझ्या पाराष्ट्रात पाय नाही रोवू शकला तो आणि शेवटी शिवाजी महाराज संभाजी संभाजी महाराज आणि छत्र तारा राणी या तिघांशी थकून सतराशे सात साली इथे मरण पावला आपल्या घरीही नाही जाऊ शकला घरी मरण नाही येणं याच्यासारखं दुर्दैवन असतं आणि ते हिंदूंच्या म्हणजे धर्मपुस्तकात लिहिलं आहे की मरण नेहमी आपल्या घरी यावं या जगात दोन का राजे असे आहेत की अलेक्झांडर जग जिंकायला गेले गेलेला परत घरी नाही जाऊ शकला तसं महाराष्ट्र जिंकायला आलेला औरंगजेब नाही जाऊ शकला कोणामुळे नाही गेला तर माझ्या राजामुळे माझ्या दाखल्या धनियम धन्यामुळे आणि ता माझ्या राणीमुळे आता तुम्ही त्या औरंगजेबाला इथनं ना काय करणार काय सांगणार आम्ही नंतर जेव्हा जेव्हा माणूस औरंगजेबाला जाईल तेव्हा तेव्हा तुम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास सांगावा लागेल तुमच्या मनात पाप आहे तुम्हाला शिवाजी महाराजांनाच छोट करायचं आणि म्हणून तुम्ही वाघ्या कुत्र्या तिथे होता त्यांनी चित्ते तुडी मारली अशा काहीतरी कहाण्या रंगून सांगत तर मुंबईचा प्रश्न आहे मुंबईकरांवरती आता कचरा कर आहे तो लादला जातो जवळपास सात हजार पाचशे रुपयांपर्यंतचा कर आहे तो मुंबईकरांवरती लादला जातो लोक काय महानगर पालिके कडची निघालेली अनेक काम आणि अशा प्रकारे मुंबई करांवरती लागू जाणारे एक मला वाटतं ह्या सरकारचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोल सुटलेला आहे आणि काही का विशिष्ट हेतूनही हे सगळं केलं जात आहे पैसे जमा करण्याचे काम आहेत बाकी दुसरं काही नाही कचरा उचलण्यावरती मुंबई महानगरपालिका कर लावतो तर समुद्र किनारी जे आहे आपण पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात plastic साम्राज्य पाहायला मिळतं त्यामुळे कोळी लोकांना देखील मोठ्या प्रमाणात मासेमारी करण्यासाठी त्रास होतो. काय बोलायचं आहे शेवटी एन्व्हायरमेंटल केअर म्हणजे प्रदूषण आणि त्याच्या समस्या ही सोशल जबाबदारी आहे ही जशी सरकार किंवा महानगरपालिकेची जबाबदारी आहे तशी नागरिकांची ही हो जबाबदारी सगळंच आपण सरकारवर चालून ढकलून नाही चालणार आपण एवढं एवढं प्लॅस्टिक वापरतोच कशाला आपले सगळे नाले तुडुंब का भरतात तर सगळ्या नाल्यांमध्ये फक्त प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत मी स्वतः अनुभव घेतो माझ्या मतदारसंघामध्ये किती वेळा नाले साफ करायचे <coughs> काय म्हणजे हे स्पष्टपणाने कधीतरी बोलावं लागेल की प्रदूषण ही आपली जबाबदारी सामाजिक जबाबदारी काय मला वाटतं बँक हॉलिडे होता ना काल बँक हॉलिडे म्हणतो ना आपण त्याला मराठीत

दूषित हेतु दिल में रख के लाया हुआ विधायक है इस देश में दो धर्मों के बीच में दरार पैदा करने के लिए इस देश को इस देश के एक वर्ग को डराने के लिए भयभीत करने के लिए ये विधायक लाया गया है ये जमीनें कोई सरकार से ली हुई जमीनें नहीं है ये जमीनें जो है वो उनकी बापजादाओं ने दी हुई जमीन ये जमीनें उन्होंने अपने धर्म के लोगों को गरीब लोगों को धर्म के काम के लिए तालीम के काम के लिए दी हुई जमीन ही है।, मेरा सीधा सवाल है कि धर्म के में आप ये करिए कि जमीन किसी को जाता जा, जानी ही नहीं चाहिए स्कूल कॉलेज हॉस्पिटल जो भी अच्छे काम है उसके सिवा ये ज़मीनें जानी ही नहीं चाहिए पर लेकिन सरकारी हस्तक्षेप ऐसे जमीनों के माध्यम में ये किसी धर्म के बीच में जाना आप सरकार का काम नहीं है संविधान के प्रावधान जो है उसमें हमने कहा है आर्टिकल नाइनटीन में 19 में राइट टू रिलीजन और उसमें सब लिखा है अगर रिलीजियस मैटर है वो धार्मिक काम है तो सरकार का काम क्या है उसमें अभी तो क्रिश्चियन लोगों की जमीन तुम ताबे ताबे में ले लोगे तो मेरा सीधा सवाल है आज कि भारतीय मंदिरों में अब जो, अब जो रुपए का सोना है और वही पड़ा हुआ है उसका कोई इस्तेमाल भी नहीं होता है, कोई काम भी नहीं होता उससे क्या सरकार वो पूरा नेशनलाइज कर देगी उपयोग करो दलित जो पिछड़ा समाज है हिंदुओं में जो पिछड़ा समाज है कह दो कि आज से ये सोना क्या इस्तेमाल होगा और जितने भी गरीब हिंदू है सबको स्कूल में भेजेंगे सबके लिए स्कूल बनाएंगे सबके लिए अस्पताल बनाएंगे पूरे भारत में एक हजार सिर्फ हिंदू मुसलमानों का अंतर बनाना है और कुछ भी नहीं करना ये देश में बढ़ती हुई बेरोजगारी उसके ऊपर बात नहीं करोगे तुम ये देश का घट्टा हुआ विकास दर उसके ऊपर बात नहीं करोगे तुम ये देश में डॉलर जो रुपया जो डॉलर के सामने गिर रहा है और आपने ही भाषण किया था कि जब रुपया गिरता है तो रुपया नहीं गिरता है देश की प्रतिष्ठा गिरती है आज देश की प्रतिष्ठा नब्बे रुपये पे चली गई है ये भाषण जब आपने किया था तब डॉलर का भाव तिरसठ रुपया था आज नब्बे रुपया हो गया है तो ये सिर्फ और सिर्फ दिखावा है जब किरण रिजू जाके पार्लियामेंट में, में है कहते हैं कि कल जाके वो सब पार्लियामेंट यानी हमारे संसद भवन जो है उसके ऊपर अधिकार बोल देंगे इनको ये भी नहीं मालूम कि ये संसद भवन भारत को स्वतंत्रता मिली तब नहीं बनाया, ये बनाया जब ब्रिटिश राज था हमारा राष्ट्रपति भवन भी ब्रिटिश राज का बनाया हुआ है ये जमीन की मालकी किसी और की थी वो हमारी जमीन है इसके ऊपर कोई कैसा अधिकार बोल सकता है क्यों आप ऐसे लोकसभा में विधान करके ऐसा अंगार लगाते हो सुनने वाले तो यही समझे ना अरे किरण रज्जू नहीं होगा कि ये तो जमीन वो भी ले सकते हैं और लोगों के माथे बढ़ते। तो ये तो सिर्फ माथा भड़काने का काम कर रहे हैं और कुछ नहीं कर रहे किरण रज्जु जो को समझ आना चाहिए वो क्रिश्चियन है ये आज मुसलमानों की जमीने ले रहे क्रिश्चियन समाज की भी जमीने लेने वाले हैं और क्रिश्चियन समाज के पास भी दक्षिण में और ईशान्य भारत में अच्छी जमीने हैं हमारे बम्बई में चर्च गेट के पास और बीटी स्टेशन के पास चर्चेस की अच्छी जमीन है जिसकी आज कीमत करोड़ों रुपया है। है वो रास कर रहे थे एक जमाने में इधर उसका गैर इस्तेमाल किया उन्होंने तुम्हारे हाथ से जमीन खींची किसी के हाथ से ऐसा एक उदाहरण बताओ प्रावधान करो कि ये जमीनों का इस्तेमाल सिर्फ समाज के हित में होगा बस हो जाए देखो हमको कोई मुस्लिम तुष्टिकरण करना है ऐसा जमीनों में जमीन हाथ में लेने से कोई तुष्टिकरण नहीं होता है सब समाज को एक न्याय दे दो ना सबका नेशनलाइजेशन कर दो कह दो कि अब जो मंदिर में सोना है उसका भी हम नेशनलाइजेशन कर रहे हैं बात यह है कि तुम किसी की समाज व्यवस्था में जा धार्मिक व्यवस्था में जाना क्यों चाहते हो ये सरकार का काम है क्या बनाओ ना ऐसा कानून सरकार को क्यों बीच में आना है ज़मीनों के अगर ये है तो अंबानी साहब की जमीन जो बनी है वो वक्फ़ लैंड पे है कानून इतना कड़क कर दो कि अंबानी हो कोई भी हो वक्फ़ की जमीन नहीं लेना ले सकता है ये तो गलतियां कुछ समाज उनके ही समाज के लिए नहीं वही समाज के लीडर्स की है कि जिन्होंने कुछ जमीनें ऐसे दे दी लोगों के हाथ में नहीं देनी चाहिए ये जमीनें बहुत बहुत बड़ी मानसिकता से लोगों ने दी है कि भाई ये समाज सुधारने के लिए उन्होंने जमीनें दी है कहां से लाएंगे कभी कब्रस्तान के लिए अगर जमीन चाहिए तो ये सरकार देगी क्या कब्रस्तान के लिए जमीन नहीं देगी तो ये क्या पूंजीपतियों को खुश करने के लिए या अरे मेरे करने? मेरा तो सीधा दावा है कि दिल्ली में जितनी भी बड़ी जमीनें हैं वो सब वकफ की जमीनें हैं और वो आज की नहीं है हुमायूं का है वहां पे हुमायूं पंद्रह सौ साल में आया था आठ सौ साल हो गए वो ज़मीन वैसे के वैसी है तो कोई लेगा काम उसका। जितनी भी खुली जमीन मध्य दिल्ली में दिखती है वो सब वकफ की जुड़ा हुआ सवाल महाराष्ट्र की बात करें तो देवेंद्र फडणवीस ने ट्वीट किया